महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, त्या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, त्या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, त्या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, त्या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
नमस्कार मित्रांनो, मी dattatrey Lokhande पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत. मित्रांनो, माझ्या मागचा बोर्ड बघून तुम्हाला आज कळलं असेल मी कुठे आलोय. मित्रांनो, आज मी आलेलो आहे हमरापूरमध्ये. या हमरापूरला गणपतीची पंढरी किंवा गणपतीचं माहेरघर म्हटलं जातं आणि गणपतीचं माहेरघर का म्हटलं जातं हे आजच्या ह्या ब्लॉगमधून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कारण ह्या हमरापूरमधून करोडोची उलाढाल होते. मित्रांनो, करोडोची उलाढाल होते आणि ह्या हमरापूरमधून महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरही ह्या हमरापूरमधल्या गणपती बाप्पांच्या मूर्ती ह्या सप्लाय होत असतात. तर अशा हमरापूरमधून आजचा हा ब्लॉग आपण शूट करूया आणि बघूयात की ह्या हमरापूरमध्ये नक्की असं काय आहे जिकडे करोडोची उलाढाल होते. चला माझ्याबरोबर जाऊया हमरापूरच्या एका कारखान्यात. हमरापूरमधील हा एक कारखाना आपण शूट करतोय. काय नाव काका? प्रसन्नता आर्ट्स. आणि सुंदर अशी मूर्ती माझ्या समोर आहे. काय नाव आहे मित्रा?
प्रसन्न ताट तांबडशेत.
आणि कांबडशेठ. आणि ह्या वर्षी हा खूपच छान असं डेकोर, हा यंदाची मॉडेल आहे, राजा टाईप आहे,
हा यंदाची मॉडेल आहे ही. हा आणि राजे टाईप आहे आणि बॅकग्राऊंड पाठी राम मंदिर आहे.
राम मंदिराचा बॅकग्राऊंड केलेली अशी सुंदर मूर्ती तुम्हाला इकडे पाहायला मिळेल. सो मित्रांनो, आपण आता हमरापूरमधील ह्या तांबडशेत गावामध्ये प्रसन्नता आर्ट्समध्ये आहोत आणि ह्या प्रसन्नता आर्ट्समध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे गणपती पाहायला भेटतील. मित्रांनो, ह्या हमरापूरला लाखोची उलाढाल होते असं का म्हटलं जातं? कारण ह्याच हमरापूरमधून तुम्हाला बाहेर गावी, आपल्या महाराष्ट्रातच नव्हे तर बाहेर बा-, देशाच्या बाहेर आणि देशांतर्गत सगळीकडे ह्या हमरापूरमधून तुम्हाला गणेश मूर्ती सप्लाय होताना दिसतील. आपल्यासाठी हा गणेशोत्सव फक्त अकरा दिवसांचा असला तर ह्यांच्यासाठी हा गणेशोत्सव हा वर्षभराचा असतो, कारण इथे वर्षभर तुम्हाला प्रत्येक घरामध्ये गणपतीच्या मूर्ती बनवण्याचं काम चालू असलेलं पाहायला मिळेल. असं हे Hmrapur पूर्ण अख्ख्या महाराष्ट्राला मूर्त्या सप्लाय करत असतं. म्हणून ह्या हमरापूरला गणपती बाप्पांची पंढरी किंवा गणपतीचं माहेरघर असं म्हटलं जातं. आणि अशा हमरापूरमधून आज आपण हा तांबडशेतमधून हा प्रसन्नता आर्ट्स मधला हा व्हिडिओ करतोय. ह्यांच्याकडे खूप सुंदर अशा मूर्त्या तुम्हाला पाहायला मिळतील. मूर्त्या तर बघूयाच, आणि तुम्हाला जर काही बुक करायचं असेल तर ह्या हमरापूरमध्ये आता तुम्ही ऑनलाईन पण बुक करू शकता किंवा इकडे येऊन सुंदर मूर्त्या तुम्ही बुक करू शकता. इकडे तुम्हाला छोट्या मोठ्या वेगवेगळ्या आकाराच्या आणि वेगवेगळ्या रंगांच्या मूर्त्या तुम्हाला पाहायला भेटतील. त्यातल्याच काही मूर्त्या आपण आता पाहिल्या की ब्लॅक कलरमध्ये आहे, काही ग्रीन कलरमध्ये असणारी मूर्ती मी पहिल्यांदाच पाहिली. अशा मूर्त्या जर तुम्हाला पाहायच्या असतील तर तुम्हाला हमरापूरला नक्कीच भेट द्यायला लागेल. चला तर ह्या प्रसन्नता आर्ट्स मधील हा Hmrapur कारखाना आपण पाहूया. चला, प्रसन्नता आर्ट्स मध्ये तुम्हाला वेगवेगळ्या टाईपचे मोठे मोठे गणपती तुम्हाला पाहायला मिळतील. हा बघा, हा मुंबईच्या चिंतामणीचा एक अवतार तुम्हाला इकडे पाहायला मिळेल. त्याच्यासमोर ही जी एक मूर्ती आहे, काय मूर्तीचं स्वरूप आहे?
याचं वन कलर मध्ये केलं आम्ही, ब्लॅक मध्ये.
हा
अजून इथं काम बाकी आहे, गोल्डन येणार आहे इथं.
हा, ही काय ऑर्डरची मूर्ती आहे का?
हा, ऑर्डरची हे सगळं ऑर्डरची.
ऑर्डरची मूर्ती,
ही पण सेम ब्लॅक मध्ये.
ऑर्डरच्या मूर्त्या आहेत सेम. ही कोणत्या स्वरूपातली आहे?
ही दागिना टाईप, पूर्ण दागिना भरला आहे यामध्ये.
अच्छा, ह्याच्यावरती अजून कलर काम होणार आहे का?
हा, कलर काम आहे, गोल्डन काम येणार आहे अजून.
गोल्डन काम येणार आहे. अच्छा, पुढे
ही ग्रीन मध्ये ऑर्डर सांगितले, ग्रीन मध्ये बनव म्हणून.
ग्रीन मध्ये काय वैशिष्ट्य ग्रीन मध्ये? असा मी पहिल्यांदाच असा गणपती बघतोय.
असंच वन, हा वन कलर मध्ये. अजून याच्यात ब्लॅक मध्ये पण बनवला होता, तो गेला झाल्यावर.
अच्छा, हे असं ग्रीन मध्ये ऑर्डर दिलेली आहे तुम्हाला.
हा हा,
Okay okay okay
अजून याचं पण ब- काम बाकी आहे.
ओके.
आणि हे
हा कोणत्या स्वरूपातला गणपती आहे?
हा आपला काय बोलतात आपलं शेंदूर, शेंदूर मध्ये बनवलं.
शेंदूर मध्ये बनवलेला हा गणपती आहे.
हा हम्म. हा पण ऑर्डरच, याचं पण काम बाकी आहे अजून.
याचं पण काम बाकी आहे.
हा हा रथावर गणपती आहे, उंदराच्या उंदरावर रथ आहे.
हम्म.
आणि याचं अजून काम बाकी आहे, शेडिंग मारायचे आहे, आखणी करायची अजून, पूर्ण गणपती आखणी करायची आहे.
अच्छा
हा शंकर, याच्या बॉडी कलर मध्ये, अं, मानसी कलर मध्ये बॉडी कलर दिला याला. याचं पण काम बाकी आहे, डोले करायचे आहेत. आणि हा बालमूर्त, हा आपल्या गोट्या आहे ना, गोट्या खेळतो उंदरांच्या सोबत, याचं पण काम आहे.
अच्छा, गोट्या खेळताना एक असा सुंदर अशी मूर्ती आहे, ते उंदरांसोबत गोट्या खेळतोय.
हा हा हा,
ओके
याचं पण काम बाकी आहे. आणि हा पण शंकर आहे, याला ब्लू कलर दिलेला आहे,
ओके
याचं पण काम बाकी आहे.
ओके.
आणि तुम्हाला गाल्यावर लालबागला गणपती भेटतील तुम्हाला बघायला, गाला असतो आमचा, गाला असतो हनुमंताच्या बाजूला, हनुमंताचं मंदिर आहे ना त्याच्या बाजूला,
अच्छा, तुमचा लालबागला गाळा आहे. कुठे असतो? हनुमान मंदिराच्या बाजूला लालबागला तुमचा गाळा आहे.
हा बाजूला लालबागमध्ये. हा, तेच प्रसन्नता, श्री प्रसन्न प्रसन्नता.
काय नावाने आहे? प्रसन्नता आर्ट्स. ओके.
काका, ही काय मूर्ती आहे?
हनुमंत आहे.
हनुमंत आहे. अच्छा, हनुमंतराय राम अवतारातल्या त्या मूर्तीसमोरचे हनुमंत आहेत.
राम राम अवतार.
ओके,
हा पंचकलर चालू आहे.
पंचकलर चालू आहे. हनुमंताला हा पंचकलर द्यायचं काम चालू आहे.
हा बाल गणेश आहे, शाळेमध्ये जाताना दाखव दाखवलेला आहे. ही सुंदर अशी मूर्ती आहे बाल गणेशाची. अजून याचं काम बाकी आहे, गोल्डन बाकी आहे.
मित्रांनो, हा तांबडशेतमधला हा दुसरा कारखाना आहे आणि हा मला खूपच भावला, कारण इकडे तुम्हाला छोट्या छोट्या आपले जे उंदीर मामा आहेत ते तुम्हाला इकडे पाहायला मिळतील. चला मित्रांनो, आतमध्ये जाऊया.
नमस्कार मित्रांनो, माझ्या कारखान्याचं नाव आहे मंदार कला केंद्र. आमच्याकडे असे लहान लहान छोटे उंदीर गणपती तुम्हाला बघायला मिळतील. आता हा पाहू शकता तुम्ही, हा आमच्या इथं दीड फुटी उंदीर आहे. परत हा तुम्ही बघू शकता दहा इंचापर्यंत ते एक फुटापर्यंत उंदीर आहेत. परत तुम्ही पाहू शकता की आमच्याकडे चार इंचापर्यंत पण उंदीर आहेत. असे आमच्याकडे लहान लहान उंदीर व तुम्हाला बारक्या मूर्त्या पण पाहायला मिळतील. आमचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला मोबाईलवर पाहायला भेटेल, eight one four nine three seven eight four four one.
मित्रांनो मित्रांनो आपण आता श्री गणेश कला केंद्र तांबडशेत येथे आपण निघालो आहोत.
मित्रांनो, ह्या हमरापूरला गणपती बाप्पांची पंढरी किंवा गणपतीचं माहेरघर म्हटलं जातं. मित्रांनो, आता आपण गणेश कला केंद्र तांबडशेतमध्ये आहोत आणि तांबडशेतची ही जी व्हायरल झालेली मूर्ती तुम्ही बघताय लालबागच्या राजाची, ती ज्या कोणी कलाकाराने बनवले ते कलाकार आपल्यासोबत आहेत. अ, नमस्कार काका, काय नाव आपलं?
किशोर पाटील.
किशोर पाटील. अच्छा, काय क- काय कसं बनवलं हे लालबागचा राजा? खूप व्हायरल झालं यूट्यूबवरती.
हा, खूप व्हायरल झाला.
हां, काय सांगाल याच्याबद्दल?
आता ही जशी हुबेहूब लालबागच्या राजासारखीच मूर्ती आपण हे केलेलं आहे, सेम टू सेम कॉपी उतरवलेली आहे.
हां.
या वर्षी नवीनच पॅटर्न आहे.
हां हां
तेवीसला ला लालबागमध्ये होतं आहे.
हां.
आता आपण इथे अं, नवीनच के- हे केलेलं आहे.
अच्छा, आणि काय सांगाल ह्याच्याबद्दल?
आता पण ह्याच्यातल्या कलरमध्ये पंचवीस ते तीस मूर्त्या बुकिंग आहेत लालबागच्या राजामध्ये.
अच्छा, लालबागच्या राजाच्या.
हा,
कधीपासून तुमच्याकडे बुकिंग होतं?
माझ्याकडे तसं मार्च एप्रिलमध्येच बुकिंग चालू होते मोठ्या मूर्त्यांची, छोट्यामध्ये.
बुकिंग चालू होतं मोठ्या आणि छोट्या मूर्तींचे.
हा,
कुठपर्यंत आपल्या मूर्त्या जातात मुंबईमध्ये?
मुंबईमध्ये तर ऑल मुंबईमध्ये बेलगाव वगैरे, अं, हैदराबादपर्यंत जातात आपल्या मूर्त्या, कलरच्या मूर्त्या गुजरात, हैदराबाद.
सगळे. आणि साधारणतः रेट कसा असतो तुमच्या मूर्त्यांचा?
साधारण ही मूर्ती मी सत्तर पंच्याहत्तर हजाराला आता बुक झाल्यात मूर्ती.
बुक झालेली आहे. ओके. तर ह्या काकांचं एक कार्ड आहे, कार्ड दाखवा. हे बघा, गणेश कला केंद्र आणि हा मोबाईल नंबर आहे, ह्याच्यावरती तुम्ही फोन करून बुक करू शकता.
आपल्यासाठी हा गणेशोत्सव अकरा दिवसांचा असला तरी ह्यांच्यासाठी हा गणेशोत्सव पूर्ण वर्षभराचा असतो आणि वर्षभर इकडे गणपतीचं काम चालू असतं. आपल्या अखंड महाराष्ट्रातच नव्हे तर देशाबाहेर सुद्धा या हमरापूरमधून गणपती आपल्याला सप्लाय झालेले पाहायला मिळतात. अशा या हमरापूरमध्ये तुम्ही एकदा अवश्य भेट द्या आणि तुमच्या आवडीचे गणेश मूर्ती बुक करायला विसरू नका. दोन हजार चोवीस मधला हा आपला गणेश उत्सवातला हा पहिला व्हिडिओ हमरापूरमधून आपण करत आहोत. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया गणेश उत्सवाचे असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. धन्यवाद.